आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी आजपासून एक नवीन नियम लागू होणार आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्या मोबाईल फोनचा जमाना आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्याच हातामध्ये स्मार्टफोन पाहायला मिळतो. एका प्रकारे मोबाईल फोन हा आजच्या काळाची गरज व आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक बनला आहे. परंतु सध्या मोबाईल फोनच्या माध्यमातून संपर्क साधून अनेक मोबाईल वापरकर्त्यांची फसवणूक करण्याच्या घटना दररोज घडत आहेत. हॅकर म्हणजेच सायबर ठगांकडून अवघ्या काही सेकंदात अनेक लोकांची व मोबाईल वापरकर्त्यांची बँक खाती देखील रिकामी करून टाकण्यात आलेली आहेत. केंद्र सरकारची संस्था Telecom Regulatory Authority of India म्हणजेच ट्राय मोबाईल धारकांच्या म्हणजेच मोबाईल वापरकर्त्यांच्या सुरक्षेसाठी वेळोवेळी नवनवीन नियम लागू करत असते. देशातील टेलिकॉम कंपन्या jio, airtel, B S N L आणि वोडाफोन आयडिया युजरसाठी ट्रायने अशातच एक महत्त्वाची बातमी दिली आहे. केंद्र सरकारची भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजेच ट्राय सर्व टेलिकॉम कंपन्यांना jio, airtel, वोडाफोन आयडिया आणि बी एस एन एल यांना मॅसेज ट्रेसिबिलिटी हा नवीन नियम लागू करण्याचे निर्देश दिले आहेत. हा नवीन नियम लागू झाल्यामुळे सर्व मोबाईल वापरकर्त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता हे मेसेज ट्रेसिबिलिटी म्हणजे काय? तुमच्या मोबाईल फोनवर येणाऱ्या सर्व मेसेजवर आता मॉनिटरिंग अधिक कडक करण्यात येणार आहे, म्हणजेच कडक निरीक्षण करण्यात येणार आहे. सरळ व सोप्या भाषेत सांगायचे झाले तर तुमच्या मोबाईल फोनवर येणारे सर्व प्रकारचे बनावट फेक मेसेज रोखण्यासाठी ही नवीन यंत्रणा लागू करण्यात येणार आहे. यामुळे तुम्हाला फसवणूक करणारे मेसेज ओळखणे अधिकच सोपे होणार आहे. जर का तुम्हाला असे कोणतेही बनावट फेक मेसेज रिसीव्ह करायचे नसतील तर ते ब्लॉक करण्याचा पर्याय तुम्हाला देण्यात येणार आहे. हा नवीन नियम आधी एक डिसेंबर पासून लागू होणार होता, परंतु त्यापूर्वी ट्रायने एक प्रसिद्धीपत्रक जारी करून त्याची मुदत वाढवली होती. आता हा मेसेज ट्रेसिबिलिटीचा नवीन नियम आजपासून म्हणजेच आज बुधवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून देशभरात लागू होणार आहे.
दुसरे महत्त्वाचे म्हणजे आजपासून हा नवीन नियम लागू झाल्यामुळे बँकेचे मॅसेज आणि इतर सेवांसाठी येणारे ओ टी पी सारखे महत्त्वाचे मॅसेज उशिरा येणार नाहीत, याचीही काळजी टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडियाने घेतली आहे. म्हणजेच महत्त्वाचे एस एम एस व ओ टी पी तुम्हाला लगेच मिळतील असे ट्रायकडून सांगण्यात आले आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.